बुलढाण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलाय. चार चाकी गाडीमध्ये हा मृतदेह आढळलाय. बुलढाण्याच्या देऊळगाव राजामधली ही घटना आहे. घातपात झाल्याचा पोलिसांना संशय. महत्वाची बातमी बुलढाण्यामधून. बुलढाण्यात पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळला. एका चारचाकी गाडीमध्ये हा मृतदेह आढळला. बुलढाण्याच्या देऊळगाव राजामध्ये ही घटना घडली. दरम्यान पोलिसांनी आता घातपाताचा संशय व्यक्त केला. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. स्वतःच्या स्विफ्ट गाडीमध्ये या पोलिसाचा मृतदेह आढळला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांच्याकडून. मयूर, बुलढाण्यामध्ये चारचाकी गाडीमध्ये एका पोलिसाचा मृतदेह आढळलेला आहे. काय सविस्तर माहिती मिळते? तपास कशा पद्धतीने सुरू आहे?
खरं तर ही बुलढाणा जिल्ह्यातली दुसरी घटना आहे एका हफ्त्यामधली. हा दुसरा मर्डर आहे. एका सात दिवसापूर्वी असाच एक मृतदेह म्हणजे पोलिसाचा मृतदेह आढळला होता आणि त्यानंतरची ही दुसरी घटना. परंतु हे जे पोलीस कर्मचारी आहेत हे ज्ञानेश्वर मस्के हे जालना पोलीसमध्ये कार्यरत होते आणि त्यांची गाडी एका बाबळीच्या झाडाखाली लावलेली आहे आणि लॉक असलेली बऱ्याच वेळची उभी होती. नागरिकांनी लक्ष दिलं असता त्यात त्यांना मृतदेह आढळून आला आणि नागरिकांनी त्वरित पोलिसांना फोन केला आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपास जोरात सुरू आहे, मात्र पोलिसांच्याच हत्या व्हायला लागल्यात आणि त्यांचा तपास जर लागत नसेल लवकरात लवकर आणि अशी घटना दुसऱ्यांदा जिल्ह्यामध्ये घडतीये हे जरा गंभीर बाब आहे असं म्हणायला हरकत नाही.
मयूर, धन्यवाद या माहितीसाठी. तर बुलढाण्यामध्येही अशी दुसरी घटना घडली. पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलेला आहे. दरम्यान पोलिसांनी आता घातपाताचा संशय व्यक्त केला.